लंडनमध्ये नोकरी मिळालेल्या प्रेम बिऱ्हाडे या तरुणाने जिथून त्यानं शिक्षण घेतलं त्या पुण्यातील मॉडर्न महाविद्यालयावर जातीयवादाचा गंभीर आरोप केला होता. त्याने दावा केलाय की मला लंडनमधील एका कंपनीत नोकरी मिळाली होती, मात्र त्या कंपनीने महाविद्यालयाकडे माझ्या शिक्षणासंबंधी पडताळणी प्रमाणपत्र मागितलं होतं, मात्र मी दलित असल्यामुळे त्यांनी हे प्रमाणपत्र दिलं नाहीये. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील प्रेमची बाजू मांडली होती. या आरोपांवर आता महाविद्यालयाने प्रतिक्रिया दिली असून प्रेमचे आरोप फेटाळले आहेत. कंपनीने मागितलेली माहिती दिल्याचं कॉलेजने स्पष्ट केलंय. महाराष्ट्रातील मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप करण्यात आल्यापासून राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. महाविकास आघाडी आणि मनसेच्या नेत्यांनी सलग 2 दिवस निवडणूक आयोगावर प्रश्नांची सरबत्ती केल्यानंतर अखेर मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मतदार यादीत घोळ तपासण्याचे आदेश दिले आहेत. ही बाब राज्यातील निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी मोठं पाऊल मानलं जाते. दिवाळीची सुट्टी साजरी करण्यासाठी बाहेर पडलेल्या मुंबईकरांमुळे शनिवारी दिवसभर द्रुतगती मार्गावरील वाहतूक कोलमडली होती. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची संख्या वाढल्याने ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झाली. बोरघाट परिसरात वाहतूक अतिशय धीम्या गतीने सुरू असल्याने वाहनांच्या 7 ते 8 किलोमीटरच्या रांगा लागल्याचं दिसून येत होतं. घाट परिसरात वाहने बंद पडण्याच्या घटनाही घडल्या, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या अधिक बिकट होत होती. वाहतूक पोलिसांकडून महामार्गावरील वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी कसोटीने प्रयत्न सुरू होते, मात्र वाहनांची संख्या प्रचंड असल्याने वाहतूक नियमन करणं अवघड झालं. शनिवारी पहाटे धनत्रयोदशी निमित्त अस्तंबा पर्वतावर भरणाऱ्या यात्रेहून भाविकांना घेऊन एक खासगी मालवाहू वाहन निघालं होतं. सकाळी नंदुरबार जिल्ह्यातील चांदशेली घाटात वाहन आलं असता चालकाचं नियंत्रण सुटलं आणि वाहन उलटलं. या वाहनात सुमारे 40 भाविक होते. वाहनाखाली अनेक जण दबले गेल्याने या अपघातात 8 जणांचा मृत्यू झालाय, अनेक जखमी झालेत. गंभीर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील 121 जागांसाठी नामांकन प्रक्रिया शुक्रवारी संपली आहे. 6 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीसाठी फक्त 20 दिवस शिल्लक आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्या टप्प्यातील मतदानापूर्वी बिहारमध्ये 12 सभा घेणार आहेत. 23 ऑक्टोबर रोजी सासाराम, गया आणि भागलपूरला, 28 ऑक्टोबर रोजी दरभंगा, मुझफ्फरपूर आणि पाटणा, 1 नोव्हेंबर रोजी छपरा, पूर्व चंपारण आणि समस्तीपूर, तर 3 नोव्हेंबर रोजी पश्चिम चंपारण, सहरसा आणि अररियामधील फारबिसगंज येथे सभा घेतील. दुसरीकडे महाआघाडीतील जागांवरचा संघर्ष अद्याप सुटलेला नाहीये. भारतीय लष्कराच्या एका सैनिकाने ट्रेनमध्ये CPR देऊन एका 8 महिन्यांच्या बाळाला वाचवलंय. आर्मी मेडिकल सर्व्हिसेस विंगने शनिवारी ही माहिती दिली आहे. आर्मी मेडिकल कॉर्प्सचे सैनिक सुनील हे 13 ऑक्टोबर रोजी दिल्लीहून दिब्रुगडला जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेसमध्ये प्रवास करत होते. ट्रेन प्रवासादरम्यान मुलाचा श्वास थांबला आणि तो बेशुद्ध पडला. बाळ मेला आहे असं समजून मुलाची आई बेशुद्ध पडली. कुटुंबातील इतर सदस्यही घाबरले. सुनील यांनी लगेच परिस्थिती समजून घेतली आणि मुलाला CPR दिला. यामुळे बाळ पुन्हा शुद्धीवर आलं. सोशल मीडियावर सुनीलच्या प्रयत्नांचं कौतुक केलं जात आहे. आज लखनौमधील ब्रह्मोस एरोस्पेस युनिटमधून ब्रह्मोस क्षेपणास्त्रांची पहिली तुकडी रवाना झाली आहे. सरोजिनी नगर येथील युनिटमधून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी याला हिरवा झेंडा दाखवलाय. त्यांनी Su-30 लढाऊ विमानातून व्हर्च्युअल ब्रह्मोस हल्ला पाहिलाय. 5 महिन्यांपूर्वी 11 मे 2025 रोजी ब्रह्मोस एरोस्पेस युनिटचं उद्घाटन करण्यात आलं होतं. सिंह यांनी पाकिस्तानला मोठा इशारा दिलाय. ऑपरेशन सिंदूर फक्त एक ट्रेलर होता. पाकिस्तानच्या जमिनीचा प्रत्येक इंच भाग आमच्या ब्रह्मोस क्षेपणास्त्राच्या कक्षेत आहे, असं राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी शनिवारी पुन्हा एकदा भारताविरुद्ध चिथावणीखोर विधान केलंय. पाकिस्तानकडे कुठेही हल्ला करण्यास सक्षम शस्त्र आहेत. भारताचा हा गैरसमज लवकरच दूर होईल की तो त्याच्या आकारमानामुळे सुरक्षित आहे. अण्वस्त्रधारी वातावरणात युद्धाला स्थान नाही. जर दोन्ही देशांमध्ये युद्ध झालं तर पाकिस्तानी सैन्याचं प्रत्युत्तर हल्लेखोराच्या आवाक्याबाहेर असेल. गेल्या काही दिवसांपूर्वी पाकिस्तानी सैन्याने आपली क्षमता दाखवली आणि स्वतःपेक्षा कितीतरी पटीने मोठ्या शत्रू सैन्याचा पराभव केला, असे मुनीर यांनी लष्करी अकादमीमध्ये पासिंग आउट परेडला संबोधित करताना म्हटले. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यातील ड्युरंड रेषेवर तणाव वाढलाय. दोन्ही देशात झालेला शस्त्रविराम अल्पकालीन ठरला असून पाकिस्तानने अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतातील बर्मल आणि अर्गुन जिल्ह्यांमधील निवासी भागांवर हवाई हल्ले केलेत. या हल्ल्यात अफगाणिस्तानच्या 3 युवा क्रिकेटपटूंचा मृत्यू झालाय. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने या खेळाडूंची नावं जाहीर केली आहेत, ज्यामध्ये कबीर आगा, सिबगतुल्ला आणि हारून यांचा समावेश आहे. बॉलिवूडसाठी नोव्हेंबर 2025 हा एक खास महिना असणार आहे. या महिन्यात ॲक्शन, थ्रिलर, हॉरर, कॉमेडी आणि ड्रामा यांसारख्या चित्रपटांची मेजवानी प्रेक्षकांना मिळणार आहे. अगस्त्य नंदाची प्रमुख भूमिका असलेला 21 हा चित्रपट 7 नोव्हेंबर रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. यामी गौतम आणि इम्रान हाशमी यांचा हक आणि सोनाक्षी सिन्हाचा जटाधरा देखील 7 नोव्हेंबरला प्रदर्शित होणार आहे. दे दे प्यार दे 2 हा या वर्षातील बहुप्रतीक्षित कॉमेडी चित्रपट 14 नोव्हेंबरला, मस्ती 4 चित्रपट 21 नोव्हेंबरला, तर Haunted Ghosts of the Past 3D हा हॉरर चित्रपट 21 नोव्हेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे.